पेरणी कधी करायची तर त्याच्यासाठी नक्षत्र बघायचं. सत्तावीस नक्षत्र आपल्याकडे आहेत. शेतकऱ्यांची सगळी कामं ही नक्षत्रानुसारच चालतात. आजही कॅलेंडर जरी आपण इंग्रजी वापरत असलो तरी आपली कामं ही नक्षत्रानुसार चालतात आणि त्याच्याशी त्यांची त्यांच्या श्रद्धा, संकेत, धारणा ह्या जोडल्या गेलेल्या आहेत. तर नक्षत्र म्हणजे नेमकं काय आणि त्याच नक्षत्रात तसा पाऊस पडतोच का बरं? हां.
ते असे आहे की पाऊस कशामुळे पडतो? मी आता म्हटलं पाऊस मोसमी वारे सुरू होतात, म्हणजे नैऋत्य मोसमी वारे सुरू होतात एप्रिलच्या सुमारास आणि ईशान्येला.
हां. हो. हम्म. हो.
त्याचं वैज्ञानिक कारण आता सगळ्यांना माहिती आहे, ते ते मी आता हे नाही करत.
माहीत झालं. हम्म.
मुद्दा असा आहे की ही जी सर्कल, ही जी सायकल आहे किंवा ही हे जे चक्र आहे नैऋत्य मोसमी वाऱ्यांचं आणि नक्षत्रांचं, हे एकमेकांशी जुळतं एवढंच आहे, त्याचा काही परस्परांशी संबंध नाही आहे.
हम्म. हां. अच्छा. <laughs>
परंतु नैऋत्य मोसमी वाऱ्यांचं चक्र आणि आकाशातल्या नक्षत्रांची चक्र जी चक्राकार गती आहे ही एकमेकावर ओव्हरलॅप होते आणि त्यामुळे लोकांच्यासाठी आकाशातनं जे येतं ना, पाऊस आकाशातनं येतो, तशीच नक्षत्र पण आकाशात असतात.
हो. हम्म. हो.
तर मग नक्षत्रांवरनं येते म्हणजे त्या ती ते कंट्रोल करत असतील ना.
हम्म, हम्म, हम्म.
ज्या गोष्टी आकाशातनं येतात त्या आकाशातले लोकच कंट्रोल करतील, आपण कसे करणार?
हम्म.
तिकडनं ते नक्षत्राची आणि पावसाची सांगड आहे त्या पावसाच्या प्रमाणाची.
अच्छा.
एवढंच नाही आहे तर आपल्याकडे जेवढ्या म्हणजे जवळपास म्हणजे हा कॅलेंडर कमिटी स्थापन केली नेहरूंनी, त्याच्या अगोदर जवळपास तीस पंचांग आपल्याकडे होती.
हम्म. तीस पंचांग.
तीस पंचांग भारतात होती.
बरोबर.
बघा, युरोपातल्या सगळ्या राष्ट्रांमध्ये एकच कॅलेंडर होतं, ग्रेगोरियन कॅलेंडर, पण भारतामध्ये तीस पंचांग होती आणि प्रत्येक पंचांगाप्रमाणे शेतीचं टाइमटेबल वेगळं होतं, प्रत्येक पंचांगाप्रमाणे सण वेगळे होते.
हम्म, हम्म, हम्म. बर.
म्हणजे गोकुळाष्टमी बंगालमध्ये अमक्या दिवशी असेल तर उत्तर प्रदेशात दुसऱ्या दिवशी असेल, बिहारमध्ये तिसऱ्या दिवशी असेल, आणि तशा सुट्या दिल्या जायच्या किंवा लोक घ्यायचे.
बर.
इतका इतकी विविधता होती.
हम्म, हम्म, हम्म.
हे आपल्याला कळत नाही. ती नेहरूंनी कॅलेंडर कमिटी स्थापन केली म्हणून आता सगळे आपण एकत्र साजरे करतो, एका एका दिवशी साजरे करतो, नाही तर असं नव्हतं.
हम्म.
इकडे गणप आपण गणपती या वेळेला साजरा करतो, I am sorry, दिवाळीचं आपल्याकडचा हा दिवस असेल तर दुसरीकडे दुसरा असेल.
अच्छा.
हां, असं होतं. म्हणजे आपण ज्याला चातुर्मास म्हणतो तो चातुर्मास फक्त महाराष्ट्रात चार महिने आहे, उत्तर भारतात दोनच महिने आहे.
हो. अच्छा.
कारण तिकडे जुलै ऑगस्टमध्येच पाऊस होतो, त्याच्या अगोदर पाऊसच होत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
तो तिकडे तो दोन महिनेच होता, तिकडे चार महिने नव्हता. एवढी विविधता आपल्यामध्ये आहे. ही प्रचंड विविधता आपल्यामध्ये होती, कारण तो तोच आहे पुन्हा प्रत्येकाचं शेतीचं कॅलेंडर जे आहे हे त्या त्या याच्याप्रमाणे ठरायचं, पंचांगाप्रमाणे.
हो. पंचांगाप्रमाणे
आणि त्यात तो त्यांच्या अनुभवाचा भाग होता, तो केवळ श्रद्धेचा किंवा धारणांचा नाही, त्यांच्या अनुभवाचा होता.
भागवत. हम्म.
म्हणजे आपल्याकडे अनेक लोकगीतांमध्ये ते खूप येतं की हिला काय हा मृगाचा भाऊ म्हणजे मृग मोठा भाऊ आणि रोहिणी धाकटे, तर रोहिणी म्हणजे ह्याचं रोहिणीचं आधी लग्न झालं म्हणून तिला लवकर मुलं झाली आणि भावाला मात्र उशिरा मुलं झाली. आता असं मावळच्या लोकगीतात आहे.
हम्म.
म्हणजे काय, तर रोहिणीच्या पावसावरती जे लावलेलं होतं धान्य ते लवकर आलं आणि मृगाच्या <laughs> उशिरा आलं, त्यामुळे ते ही धाकट्या बहिणीला लवकर मुलं झाली आणि भावाला मात्र उशिरा झाली, असं आहे.
हां. उशिरा आलं. उशिरा झाली असा अर्थ आहे त्याचा.
किंवा इकडे पंजाबमध्ये हे वेगळ्या प्रकारचे आहेत, त्यांचा रब्बी हंगामाशी जास्त जोडलेले आहेत.
हम्म.
पण तुम्हाला नक्षत्रांच्या ह्या गोष्टी अगदी भारतामध्ये सगळीकडे आहेत.
सगळी सगळीकडे आहेत.
त्यामुळे आणि ते नक्षत्र एक काहीतरी बारा पंधरा दिवस एका नक्षत्रात असतो ना सूर्य, मग त्याप्रमाणे त्यांचं ते कॅलेंडर आहे.
हो हो हो.
आणि आजही माझ्या दृष्टीने लाखो कोरडवाहू शेतकरी आजही हेच कॅलेंडर पाळतात या नक्षत्रांचं, आणि त्याप्रमाणे ते त्यांच्या पेरणीच्या वगैरे काय म्हणजे शेतीचं जे आहे ते ठरवतात.
हम्म. नक्षत्र. वेळा.
हे आजही चालू आहे. आपण आता एकविसाव्या शतकात आहोत, सॅटेलाईट आहे, आपण कुठे मंगळावर यान पाठवतोय आणि चंद्रावर पाठवतोय आणि अमकं करतोय, परंतु आपल्याकडचं जे सामान्य माणूस जे आहे शेतकऱ्यांचं ते त्यांच्या अनुभवानुसारच चालतात.